शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नेरळ विभागासंदर्भामध्ये. नेरळ जिल्हा परिषदेसंदर्भामध्ये महिला आरक्षण असल्यामुळे तिथे सुद्धा सर्वांच्या लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे नेरळ विभागातून नेरळ जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीने त्या प्रभागामधून कोण उभे राहतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मूळ मुद्दा आहे की मुस्लिम समाज जो आहे नेरळ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. जय भीम समाज सुद्धा तो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे साधारणपणे मुस्लिम समाजाची मतं बघितले साडेसहा ते सात हजार जे आहेत मतं आपल्याला या प्रभागामध्ये आपल्याला दिसून येत आहेत जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीने. आणि जय भीम समाजाची सुद्धा ही मोठ्या प्रमाणात जो आहे समाज तो सुद्धा आपल्याला अडीच ते तीन हजाराच्या आसपास साधारणपणे दिसून येतोय. त्यामुळे या दोन समाजाची मतदानावर फार मोठा फरक जाणवणार आहे. त्यामुळे मुस्लिम समाज नेमकी कुणाच्या बाजूने जाणार? काही भाजपचे नेते त्यावेळेला फटाकडे घेऊ नका किंवा दिवाळीच्या वस्तू घेऊ नका अशा प्रकारे त्यावेळेला जाहिरातबाजी करण्यात आली. मग याचा फटका शिंदेच्या शिवसेनेला बसणार का, भाजपला बसणार का? मग आता मुस्लिम समाज जो आहे तो नेमकी कुणाला मतदान करणार आहे हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण शिवसेना भाजपची युती होते का, उबाठा आणि अजित पवार गटाची जरी युती होण्याचे संकेत मिळत असल्यामुळे आता मुस्लिम समाज नेमकी कोणत्या पक्षाला पाठिंबा देतो? कारण अनेक मुस्लिम समाज जे आहेत ते प्रामाणिकपणे व्यवसाय करत असतात किंवा अनेक मुस्लिम समाज काही चांगले सुद्धा आहेत, सगळेच वाईट असतात असं काही नाहीये. त्यामुळे या समाजाची आता निर्णायक भूमिका जी आहे ती आपल्याला येत्या काही दिवसामध्ये दिसणार आहे. कारण त्या संदर्भामध्ये मुस्लिम समाजाचे काही नेते म्हणतात की आपण निर्णय घेतला पाहिजे, एक बैठक घेतली पाहिजे, नेमकी कुणाला मतदान करावं किंवा मुस्लिम समाजाने कुठली भूमिका घ्यावी या दृष्टीने जे आहे सध्या राजकारण करताना दिसून येत आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाची निर्णायक भूमिका जी आहे ती येत्या काळामध्ये आपल्याला दिसेल. त्यामुळे नेरळमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज आहे. काही मुस्लिम बांधव जे आहेत ते सुद्धा प्रामाणिकपणे पक्षाचे काही काम करतायत, काही पक्षामध्ये आहेत, काही पक्षात नसले तरी एक समाज हिताचे काम करणारे समाजसेवक म्हणून सुद्धा आपल्याला दिसून येत आहेत. अशा अनुषंगाने जर बघितलं मुस्लिम समाज हा निर्णायक भूमिकेमध्ये आहे. येत्या काळामध्ये मग हा मुस्लिम समाज जो आहे तो कुणाच्या पारड्यामध्ये मत टाकू शकतो, निर्णायक भूमिका काय घेऊ शकतो हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.